नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळ्यातील पांझरानदी पात्रात पाणी वाढल्याने नागरिकांना पोलीस प्रशासनाने केले सतर्कतेचे आवाहन. धुळे शहरातील पांझरा नदीला अक्कलपाडा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने पांझरा नदीला पूर आलेला आहे. दरम्यान पूरग्रस्त परिस्थितीतही अनेक नागरिक जीव धोक्यात घालून नदीत मासेमारी करीत होते. ही बाब अत्यंत गंभीर व धोकादायक असल्याचे लक्षात येताच पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मासेमारी करणाऱ्यांना नदी परिसरातून हुसकावून लावले. त्याचप्रमाणे पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी अक्कलपाडा धरणातून सुरू असलेल्या पाण्याचा विसर्गामुळे पांझरा नदीतील पाण्याची पातळी वाढलेली असून नदीपात्रात उतरणे अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख साहेब यांनी केले आहे.
Probationary DySP Sagar Deshmukh. माननीय अधीक्षक साहेबांच्या आदेशानुसार या पुलाची पाहणी केली असता कालिका माताजवळ एक ब्रिज आहे, त्या ठिकाणी त्या खालून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. काल अक्कलपाडा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झालेला आहे, त्यामुळे पाण्याचा वेग खूप जास्त आहे आणि <clears throat> या ब्रिजच्या जवळपासून पाणी वाहत आहे आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांची गर्दी असते, विशेष करून मासेमारी करणाऱ्या लोकांची गर्दी असते. मी या सर्व लोकांना विनंती करतो की मासेमारीसाठी या ठिकाणी येऊ नका. सध्या हे पूल धोकादायक आहे, कारण पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. धुळेकरांना, हे मासेमारी करणाऱ्या लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना माझी विनंती आहे की काही दिवसासाठी, तात्पुरत्या काळासाठी हा ब्रिज वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. या ठिकाणी येऊ नये, तुमचे जीवन धोक्यात घालू नये, अशी धुळे पोलिसांकडून तुमच्या सर्वांना एक विनंती आहे. धन्यवाद.